मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मालवण कुडाळ तालुक्यात 278 बूथ आहेत. प्रत्येक प्रमुख पदाधिकारी स्वतःच्या बूथवरती 80% पेक्षा जास्त मतदान देण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली मालवण कुडाळ मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य लोकसभा निवडणुकीत भाजप युती उमेदवाराला मिळवून देणार असा विश्वास भाजपा प्रांतिक सदस्य दत्ता सामंत यांनी मालवण येथील कार्यकर्ता मेळाव्यात व्यक्त केला आहे. पाहूयात.
त्या बूथवरती 80% पेक्षा जास्त मतदान लोकसभेला त्या भविष्यात विधानसभेला आमच्या भाजपच्या कमळ या निशाणीला झालं पाहिजे, याची दक्षता आम्ही प्रथम आधी आम्ही स्वतः प्रमुख पदाधिकारी घेतली पाहिजे. आणि मालवणमध्ये 118 बूथ, 124 बूथमध्ये 100पेक्षा जास्त असे पदाधिकारी आहेत की ते तालुका पातळी, जिल्हा पातळीवरती काम करतायत मोठ्या पदांवरती. काही आजी माजी आहेत. जर 100 बूथ जर आपण विभाजन घेतले तर राहिले फक्त 24. कारण आज काय होत आहे सांगा, प्रत्येक माणूस, मी आता म्हणतो मी मालवणचा आहे, मी कुडाळला गेलो, मी रत्नागिरीला गेलो, माझं घर सांभाळून, माझ्या नावावरती माझं घर द्या, ते घर सांभाळून मी कुठेही मला फिरायला मुभा आहे, पण माझ्या घरा माझ्या बूथवरती 80% पेक्षा जास्त मतदान देण्याचं कार्य पहिलं माझं आहे. हे पहिली यादी आपण पहिल्याप्रमाणे बनवली पाहिजे. ABC नंतर करूया आपण. अशा काही इथे पण कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते एवढे दर्जाचे आहेत, ते पदारे तालुका पातळीवरही नसतील, पण त्यांचे बूथ काही कार्यकर्त्यांच्या 80% पेक्षा जास्त बूथ त्यांच्या नेतृत्वाखाली आज ते गाव त्यांच्याजवळ आहे. राणे साहेबांचं जे इलेक्शन आहे, हे इलेक्शन साहेब काही इच्छुक नव्हते, परंतु 2009 मध्ये आम्ही 90 सालापासून राणे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही सर्वच काम करून आम्ही कधी इलेक्शन हरायची आम्हाला सवय नव्हती, परंतु एक इलेक्शन आमच्या आयुष्यामध्ये एक वेळ राणे साहेबांना पराभव झाला, आमच्या निष्काळजीपणामुळे झाला असेल, आम्हाला अतिविश्वास असल्यामुळे झाला असेल, आणि त्यावेळेपासून राणेसाहेब केंद्रीय मंत्री झाले, खासदार झाले, आमदार झाले, परंतु तो ती एक जी गोष्ट जी राहिली ती आमच्या हृदयामध्ये, तुमच्या आमच्या सर्वांच्या ती शैल्यतेत आजही आमच्या मनामध्ये, आमच्या हृदयामध्ये आहे. आणि हा शैल्यदेह जे राणे साहेबांनी आम्हाला घडवलाय, हे जे शैल्याने 2024ला राणेसाहेब आम्ही ह्या मतदारसंघामधून आम्ही सर्वच जास्त जास्त मताधिक्य देऊन तुम्हाला रत्नागिरी सिंधुदुर्गामधून निवडून देत असताना निलेशजी.
राणेंच्या साहेबांच्या नेतृत्वाखाली कुडाळ मालवण सुद्धा आम्ही स्पर्धेमध्ये राहून चांगलं मताधिक्य दिल्याशिवाय आम्ही करून राहणार नाही, याचा शब्द मी आज तुम्हाला मी या सर्वांच्या वतीने देतोय. मी सांगितलं निलेशजी राणे साहेबांना की गुढीपाडव्याचा जो मुहूर्त आहे तो शुभ आहे आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्ता दिवशी सकाळी 11 वाजता आम्ही टेंबे स्वामीच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही तुमच्या प्रचाराची सुरुवात टेंबे स्वामींना श्रीफळ वाढवून आम्ही ठरवलंय, आम्ही तिथून करणार आहोत, तिथून करणार आहोत. ज्यावेळी आम्ही स्वाभिमान पक्ष स्थापन केला, आमच्या विरोधात सगळी शिवसेना भाजप सत्तेतली मंडळी होती, परंतु जिल्हा परिषद जिंकते वेळी आम्ही टेंबे स्वामींना आम्ही नतमस्तक झालो आणि तिथून मी सुरुवात केली. मी जिल्हाध्यक्ष होतो आणि सिंधुदुर्गातील जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही चांगल्या मताधिक्याने तुमच्या नेतृत्वाखाली जिंकली. आजही इथले जे सर्व प्रमुख कार्यकर्ते आहेत, सांगावं असं वाटतं की आपल्याला जी कठीण गोष्ट आहे, आपल्या वाडी गावामध्ये 10, 12, 14 अशा अनेक वाड्या असतात. आपल्याला 100% माहिती असतं ही वाडी आपल्या विचाराची नाही की ही वाडी थोडी नाराज आहे. आपण दडून न ठेवता आपण एकामेकाने दररोज एकत्र बसून एक तास त्याची चर्चा केली पाहिजे आणि ही वाडी कशी बुवा सोडवायची, ही वाडीचा प्रश्न काय आहे, असे जे वाडी आहेत त्या वाड्यापर्यंत आपण पोहोचून त्याच्या पहिल्या 8 दिवसामध्ये, कारण ABC B आणि C हा पेपर जो दिलेला आहे तो पहिल्या 8 दिवसामध्ये सी मधली ए मध्ये किती मतं आली हे सुद्धा आपण सांगितलं पाहिजे, नाही तर 7 तारीखपर्यंत बी सी कडत बसू. कारण पहिल्या आठवड्यामध्ये आपण ए आणि बी आणि सी मधली किती मतं आपण मिळवली याचा सुद्धा निलेशजी राणे साहेब तुमच्या नेतृत्वाखाली तुम्ही आढावा घेतला पाहिजे, कारण नाही तर ती 7 तारीखपर्यंत सी मध्येच राहतील. त्यामुळे या मतदारसंघामध्ये राणे साहेब मी तुम्हाला असं सांगू शकत नाही, तुम्ही या ठिकाणी राहणार, महाराष्ट्राची तुमच्यावरती जबाबदारी आहे, देशाची जबाबदारी आहे. पण तुम्हाला सांगावं वाटतं की तुम्ही या जास्तीत जास्त वेळ रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये राहावं, प्रचारासाठी नाही तर तुम्ही एखादी पाठीवरती थाप टाकली, एखाद्या कार्यकर्त्याला, जुन्या नव्या कार्यकर्त्याला तुम्ही भेटला, त्याला दोन शब्द बोलला, त्याच्या पाठीवरती हात टाकला, काय त्या कार्यकर्त्याला हत्तीचं बळ येतं साहेब, आणि तो अतिशय जोरात कामात लागतो. ही कुठली एक किमया आहे. राणे साहेबांनी किती माणूस असू दे त्याच्या पाठीवरती हात ठेवला का तो 100% सांगतो, तो कुठेही कुठलाही चक्रव्यूह खेळण्याची क्षमता त्याच्यामध्ये निर्माण होते आणि तशा प्रकारचं काम या सिंधुदुर्गात आम्ही बघितलंय. राणेसाहेब तुमच्या एका पाठीवरती हाताच्या थापेने हे जे घडतं आणि मधल्या काळामध्ये जो पराभव झाला होता, आमच्या कोणत्याच कार्यकर्त्यांच्या पाठीवरती तुमची थाप पडली नाही. तुम्ही महाराष्ट्रापर्यंत फिरत राहिला आणि आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते तुमच्या थापेची वाट पाहत होते, परंतु आम्हाला ते भाग्य लागलं नाही. तुम्ही इलेक्शनच्या आदल्या दिवशी त्या मतदारसंघामध्ये आले राणे साहेब आणि महाराष्ट्रामध्ये होते, असं होता कामा नये. तुम्ही यावेळी या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त वेळ दिला पाहिजे. निलेशजी साहेब आमच्याबरोबर आहेत, पण तुम्ही राहिलं पाहिजे. आम्ही सर्वजण या मालवण कुडाळ मतदारसंघामधून आपल्याला 25,000पेक्षा जास्त मताधिक्य देण्यासाठी आम्ही काम करू. कामाला उद्यापासून लागू नाही, आजपासूनच लागू, असा मी तुम्हाला सर्वांच्या वतीने शब्द देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.